सर्वांना नमस्कार. मराठी बालभारती इयत्ता पहिली भाग 1 मधील पान नंबर 2 वरील चित्रगप्पा. मुलांनो, ह्या चित्रगप्पा या पानावर आपल्याला सुंदर असं चित्र दिलेलं आहे. त्या चित्राचे आपल्याला निरीक्षण करायचं आहे, व्यवस्थित चित्र बघायचं आहे आणि मग त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. चला तर मग मुलांनो, बघा बरं चित्रात काय दिसत आहे. अतिशय सुंदर असं छोटस कौलारू घर दिसत आहे, बरोबर ना? मग त्या घरात काय आहे बघूयात बरं आपण. काय दिसतंय बरं घरात? हा, काय दिसतंय? एक घड्याळ आहे, नंतर टेबल ठेवलेला आहे, टेबलावर छोटीशी फुलदाणी आहे, बरोबर? आणि खिडकीतून काय दिसतंय बघा बरं, तर स्वयंपाकघर दिसतंय, बरोबर ना? आणि बाहेर ओट्यावर लसणाची माळ अडकवलेली दिसत आहे. त्या घराच्या आजूबाजूचा परिसर पाहूयात बरं. बघा, घरासमोरच एक आजीबाई तुळशी वृंदावनासमोर हात जोडून उभी आहे. छान तुळशी वृंदावन आहे, आजूबाजूला रांगोळी काढलेली आहे. नंतर तुळशी वृंदावनाच्या बाजूलाच तीन आजोबा चहा पीत बसलेले आहेत, म्हणजेच त्या घरी कोणीतरी पाहुणे आलेले आहेत, हो की नाही? आणि एका आजोबाच्या डोक्यावर तर पगडी दिसते किंवा आपण फेटा म्हणूयात. आणि त्याच आजोबाच्या पायाशी एक छोटस कुत्र्याचं पिल्लू बसलेलं आहे. मग हे जे आजोबा बसले तिघ, त्यांच्या मागे काय दिसतंय बरं आपल्याला? एक सायकल दिसते. आणि त्यानंतर इथे बघा बरं, तुळशी वृंदावनाच्या समोरच इकडे वेगवेगळे पक्षी दिसत आहेत आपल्याला. बघा, या चित्रात कोंबडा दिसतोय, कोंबडी दिसते आणि त्यांची छोटी छोटी पिल्लं दिसतायत. आणि ते काय करत आहेत बरं? तर ते दाणे टिपत आहेत, हो ना? आणि अजून कुठले पक्षी दिसतायत बरं या चित्रात तुम्हाला? बरोबर, चिमण्या दिसत आहेत की नाही? त्यांचा चारा पाणी तिथे ठेवलेलं आहे आणि त्या तिथे दाणे टिपत आहेत. त्यांच्या बाजूला काय दिसतंय? तर तुमच्यासारखीच गोड गोड चिमुकली अशी छोटी दोन मुलं दिसतायत. एक छोटीशी मुलगी, एक छोटासा मुलगा. आणि ते काय खेळत आहेत बरं? अगदी बरोबर, ते गोट्या हा खेळ खेळत आहेत ना, गोट्या खेळत आहेत ना. मग आता इकडे बघूयात बरं.
घराच्या ओट्यावर ती आई तिच्या मुलीचे केस विंचरत आहेत, म्हणजे वेणी बांधत आहे. आणि त्या मुलीच्या समोरच काय ठेवलेलं आहे बघा बरं, सांगा. बरोबर, एक कंगवा, एक आरसा, हो की नाही? आणि त्या मुलीच्या आणि त्या आईच्या बाजूलाच एक छोटीशी मनीमऊ दूध पित आहे. आता इथे बघूयात बरं, ही काकू काय करत आहे? तर झाडांना पाणी घालत आहे. त्यांच्या बागेमध्ये कोणकोणती झाडं आहेत? फुलांची आहेत. तसेच झाडांवर वांगी, टोमॅटो, लाल लाल मिरच्या सुद्धा आहेत. बागेच्या बाजूलाच एक काका दिसत आहेत आणि ते काका तिथे जी गाय दिसते ना, त्या गायच्या वासराचे लाड करत आहेत आणि त्यांनी गाईला चारा आणि पाणी पण ठेवलेलं आहे. आणि गाईच्या मागेच शेळीचं एक छोटस पिल्लू दिसत आहे. शेळीच्या पिल्लाला काय म्हणतात? करडू, बरोबर. आता मागे बघूयात बरं, ते घराच्या मागे एक ट्रॅक्टर दिसत आहेत आणि एक काका त्या ट्रॅक्टरवर बसलेले आहेत आणि खाली त्यांच्यासोबत एक जण गप्पा मारत आहे. बघा बरं, किती सुंदर असं घर आहे. त्या घराच्या आजूबाजूला कोणतं पीक दिसत आहे बरं? बरोबर, केळीची झाडं दिसत आहेत ना? आणि त्या घराला सुंदर असं कुंपण देखील आहे बघा मुलांनो. बघा, किती सुंदर घर आहे. मग आता हे चित्र नीट बघितल्यावर आपल्याला काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. बरं, या कुटुंबात कोण कोण आहेत? बरोबर, आजी, आजोबा, आई, बाबा, काका, काकी, मुलं, हो की नाही? हे तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगायचं आहे. नंतर पुढचा प्रश्न आहे, कुटुंबातील व्यक्ती कोणकोणती कामे करत आहेत? सांगा बरं तुम्ही. बरोबर, काकी झाडांना पाणी देत आहे, काका ट्रॅक्टरवर बसलेले आहेत, बाबा गाईजवळ वासराजवळ आहेत, नंतर आजोबा चहा पित आहेत, गप्पा मारत आहेत, आजी तुळशी वृंदावनाला नमस्कार करत आहे, आई मुलीचे केस विंचरत आहेत, मुलं खेळत आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला या चित्रातील काय आवडले? आता हा प्रश्न मात्र तुमच्यासाठी आहे. तुम्हाला काय आवडले ते तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगायचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण चित्र पाहून त्यावर छानशा गप्पा मारल्या. तुम्हाला आवडलेच असतील की नाही? हा, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपली शाळा युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.